म पासून न पर्यंत जाताना किती वेळा डावीकडे वळावे लागेल? म इथं आहे म्हटलं ना, अगोदर डावी आणि उजवी साईड लिहून घ्यायची. म चे तोंड
बंद.
या साईडला आहे म्हटल्यावर ना त्याची डावी बाजू ही असणार आणि उजवी बाजू हे असणार.
बस बस, फक्त डावी.
आपण आकृती बंदिस्त करून घ्यायची. आकृती बंदिस्त करून घ्यायची.
ही आकृती आपण अशी बंदिस्त करून घेणार आहोत.
त्यानंतर आकृती बंदिस्त केल्यानंतर या साईडील आतील कोन आपण मोजायचे आहेत. पहिला कोन, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि हा पाचवा. आपल्याला म पासून न पर्यंत जाताना 5 वेळा डावीकडे वळावे लागेल. पर्याय क्रमांक 2.
हे याचं उत्तर आहे.